धनगरवाड्यातील मुलांच्या शिक्षणासाठी वारणा शिक्षण विभाग व आमदार विनय कोरे सावकर यांचा पुढाकार. आमदार डॉक्टर विनय विलासराव कोरे सावकर यांच्या संकल्पनेतून साकारणाऱ्या शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणास नवी दिशा देणारा उपक्रम उमंग. शाहूवाडी पन्हाळ्याच्या दुर्गम भागामध्ये मुलामुलींच्या अखंडित शिक्षणासाठी श्री वारणा विभाग शिक्षण मंडळानं सुरू केलेल्या उमंग या उपक्रमाचा शुभारंभ सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता जिल्हा परिषद शाळा कोतोली धनगरवाडा व जिल्हा परिषद शाळा माळेवाडी इथं आयोजित करण्यात आला. महाराष्ट्रातील पर्यायानं देशातील हा पहिलाच उपक्रम ठरतोय. शासन स्तरावर या वास्तवाचा पाठलाग करत असताना त्यामध्ये होणाऱ्या विलंबामुळे या दुर्गम भागातील मुलं मुली शंभर टक्के शिक्षणापासून वंचित आहेत. यांना शिक्षणाचा हक्क मिळत नाही. यामध्ये नव्वद टक्के मुलींचा सहभाग आहे. अशा मुली मुली मुला मुलींना शिक्षकाचा हक्क मिळवून देण्यासाठी व लहान मुला मुलींवर होणाऱ्या वन्यजीवांच्या हल्ल्याचा गांभीर्यानं विचार करून माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या संकल्पनेतून श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ वारणा नगर उमंग नावाचा अभिनव उपक्रम सुरू करून मुलामुलींच्या शैक्षणिक आशा आकांक्षांना दिशा देण्याचं काम करत आहे. यामध्ये माळेवाडी, कासारवाडी, सावर्डी, कुंभवडे, मठ गजापूर, कोतोली धनगरवाडा या ठिकाणी या शाळा सुरू होत असून या गावांच्या आसपासची एकूण दीडशे ते दोनशे मुलं मुली या शाळेमध्ये शिक्षण घेणार आहेत. यासाठी श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ वारणानगर स्वनिधीतून प्रशासकीय शैक्षणिक खर्च तसेच शैक्षणिक सोयीसुविधा उपलब्ध करून या मुला मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम करणार आहेत. यावेळी उपस्थित ईशानीताई कोरे दिदी, महाजन वहिनी, सदाशिव थोरात साहेब, विस्तार अधिकारी सुनील सुतार, केंद्रप्रमुख भेडसगाव, प्रकाश सूर्यवंशी वारणा, पांडुरंग पाटील माजी सरपंच कोतोली, अशोक कुंभार सर माजी सरपंच कोतोली, बाबूराव कोळापटे धनगरवाडा, सखाराम कोळापटे धनगरवाडा, जयराम डोईफोडे, बाळू शिवराम सोरटे, मुख्याध्यापक सदाशिव कांबळे, चंद्रकांत पाटील, सुनील केंद्रे, शुभम सानप, रामराव सोनवणे, सचिन पाटील, तानाजी सावंत, शिवाजी काळे सर्व पालक विद्यार्थी उपस्थित होते. माननीय डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब, ईशानी कोरे दिदी, वारणा समूह यांच्या माध्यमातून शाहूवाडी तालुक्यातून होत आहे शैक्षणिक बदल. या उपक्रमाचं तालुक्यात होत आहे सर्वत्र स्वागत. D S P news live Kolhapur प्रतिनिधी प्रकाश सूर्यवंशी.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.